आपलं होऊन जातो होतं खत टाकणं का?
हो.
हो, जाऊन गेलं खत टाकणं. पाणी आबाळ मसाला झाला ना आबाळ, आपलं खतही लागून जात होतं आपलं.
आबाळ हो नाही पण पाणी नाहीच आहे ना, थेंब थेंब आला ना गेला.
हो हो. कसं आहे भावांनो, आम्ही रानामध्ये जेवण करता कासाठी आलो, का का आम्ही जेवण आणलं सर्व काही तुम्हाला सांगतो. आणि गोष्ट कशी झाली मित्रांनो, आम्ही ज्या गोष्टीसाठी आलो रानामध्ये ते गोष्ट काही घडलीच नाही. त्याला एक वेगळं कारण आहे, काही ते त्याला नैसर्गिक कारण आहे त्याला. आता कसं आहे, आता आमच्या रानातलं हे जेवण चालू आहे. आम्ही ज्या कामासाठी आलो तो व्हिडिओसुद्धा काढला होता आम्ही. आमचं कुटुंब vlogs या आमच्या मुख्य चॅनलवर तो व्हिडिओ आला असेल तर जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि त्यासुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपलं तेच चॅनल आहे आणि हे सुद्धा आपलंच चॅनल आहे. आता कसं आहे भावांनो, म्हणजे आता पहिले तुम्हाला का का आणलं हे तुम्हाला सांगतो, आम्ही जेवता का खाता आणि नंतर सांगतो तुम्हाला कासाठी आलतो. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पात्र फक्त भावांनो, हात जोडून सांगतो तुम्हाला. आता हे बघा, पोळ्यासुद्धा आणल्या, चटणी आणली मस्तपैकी. चटणी असो वावरात छान लागते चटणी भावांनो, हो ना?
हो.
आणि हे वांग्याची भाजी आणली, इकडं पोळ्या आहे पुन्हा, इकडं बघा पोळ्या इकडं. आता सांगतो बा कासाठी आलतो.
आम्ही सकाळीच आलो.
हो, तर म्हणजे आता हे आता हे बघा, तुम्ही पहिलं पाहून घ्या. आता ही आमची कपाशी आहे. आता ही एवढी आमची कपाशी दाटली, तिथं 3 फुट्या सारा आहे आणि हा 6 फुट्या सारा आहे. तर तिकडं हा नाही दाटला, तर 3 फुट्यामध्ये दाटला. तर दाटल्यामुळे आमचं ते टेक्निकलच तसं आहे. आम्ही आलो हे कपाशी अशी बागवासाठी आलो, अशी अशी बागवासाठी आलो. आता बागवल्यामुळे का झालं कारण, आता हे बघा हे खाली, आता हे बघा बागवल्यामुळे हे असे खाली लागते. आता हे पहिले गळले पहा, आणि आतमध्ये जास्त गळत आहे दाटल्यामुळे. आता तिकडले तर गळलेच. आता हे बागवल्यामुळे खाली लागते, बोंड सड होते. मग आम्ही त्या आमचे जे मुख्य टेक्निकलवाला त्याला विचारलं, जमते म्हणलं आता बागवलं म्हणलं, तो म्हणे आता वेळ गेली नाही म्हणे निघून, पहिलं तुम्ही पराठ्या बागवायला पाहिजे होत्या म्हणे. ते आम्ही नुकसान होऊन गेली. आम्ही ज्या कामासाठी आलतो, पराठी वाकवासाठी आलतो, त्याला म्हणते दाबणी, ते काही आमचं घडलंच नाही भावांनो, घडलंच नाही. जाऊ दे म्हणलं आता आम्ही बागवणं रद्द करून टाकलं. तर तिकडे आम्ही पराठी बागवली. तर व्हिडिओसुद्धा त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, त्या चॅनलवर तुम्हाला ते दिसते का कसं कसं आम्ही बागवायला लागलो होतो. पण आता मी रद्द करून टाकला. मी असं आता घडलं पहा आता भावांनो. आता कसं आहे, आता उपाय नाही आता. आणि पुन्हा गोष्ट आहे, आता मस्त आबाळ आबाळ करत आहे भावांनो. आमचं खतही द्यायचं आहे. आम्ही याचा पहिलं खत दिलं होतं, 15-20 दिवस पाणीच नव्हतं. आता 2-3 दिवस झाले, 2 आले शिवे, काल एक शिरवा आला, त्या दिवशी एक शिरवा आला. तर थोडीशी आता जमीन अशी वल्ली आहे पहा, अशी जमीन वल्ली जमीन आहे, लागून जाते म्हणलं खत, म्हणलं ते आपलं खत गेलं म्हणलं. आता जातो म्हणलं परगावात खत आणतो म्हणलं, जेवण करतो म्हणलं. आता कोणती गाडी सापडायला पाहत नाही आपली. हा, काल मी तर आमच्या बंडी आमची नेणार होतो खत आणण्यासाठी, पण आता कोणी यायला पाहत नाही आपल्यासोबत.
तर का करायचं म्हणलं तर खताला काही गेलोच नाही. जमलं तर उपाय नाही आता. आता म्हणजे एखादा ॲटो पाहा लागन, येते का नाही म्हणलं तरी त्याला मी विचारलंच नाही. एखादा ॲटो पाहा लागन. आता 2-3 पोत्यासाठी आता म्हणजे ॲटोला पैसे देणं परवडत नाही, पण द्यायला लागते आता, उपाय नाही. आता गरजेला मोल नाही भावांना. आता परवा मी 4-5 पोते खत आणलं तर 350 रुपये मला भाडं द्यायला लागलं ॲटोसाठी, एवढ्या खतासाठी. अशी आता कंडिशन झाली आता. आता लई काम आहे आता भावांना आमच्या भावामध्ये. हे निंदन करत आहे बघा कचडा, जे कचडा वाल्ला लई काम आहे आता.
हो, कुठं कुठं गचाटा आहे.
जे झालं त्याला काम करून टाकू म्हटलं. आता पाहू, आता जेवण किती झालं आमचं तर पाहू आता खत द्यायला आपलं काय म्हणते, सॉरी, खत आणायला जाणं होते का का होते पाहू आता. जे जमन ते आहे, नाही तर मग निंदन तरी आम्हाला करायला लागते आता.
नाही तर निंदन करतो आता आम्ही.
अशी आता गोष्ट घडली आता भावांना. आणि भावांना कशी वाटते आमची पार्टी सांगा तुम्ही. बघा मस्त आपली पार्टी बोंड आहे, कारण तर आम्ही मेहनतच खूप केली आणि आमच्या सर्व मेहनतीचे जे व्हिडिओ आहे ते आमचं कुटुंब vlogs या आमच्या मुख्य चॅनलवर सर्व काही आमचे व्हिडिओ आहे सुरुवातीपासून. तर मुख्य आमचं लोकप्रिय चॅनल आहे. आवडत असेल तुम्हाला सबस्क्राईब करू शकता भावानं. चांगली आमची वेळ मस्त आपली आमचे कपाशी जमली आमची भावांनो. तर आता जेव्हा आता का या भावांनो तुम्ही सुद्धा जेवायला आता मस्तपैकी चटणी छान जेवण होतं आमच्या रानातलं.
हो, जेव. या भा बहिणीनो.
तसं आहे भावानं, आमचं जेवण अर्ध होणंच आहे. लई चटणी सारली, लई पोळ्या सारल्या. आता ह्या चॅनलसाठी एक स्पेशल व्हिडिओ काढून द्यावा म्हणलं, जागा थोडीशी शिल्लक वाटली काढून टाका म्हणलं, म्हणून हा एक थोडासा काढण्याचा मी प्रयत्न केला. पहा मी थोडीशी ॲसिडिटी प्रॉब्लेम आहे, म्हणून मी हे वांग्याची भाजी जास्त खात नाही. सुमित्रा खात आहे, तुम्ही हे जास्त हेच खाता मी भाजी, पण मस्त लागतं रानातलं जेवण म्हणलं भावांनो अप्रतिम. 4 घास जास्तीचे खाते आणि काही खावा, चटणी भाकर खा का भाकर पाण्यासोबत खावा, चांगलीच लागते भावांनो. अशी गोष्ट राहते रानातल्या जेवणाची. म्हणून म्हणतो राना मासाला जेवलं पाहिजे रानामध्ये, म्हणून प्रत्येकाने खेड्याकडे आलं पाहिजे. खेड्याकडे तब्येत चांगली राहते प्रत्येकाची, अशा आनंद भेटते. पहा खरं सुंदर ते बहुत दाखवा, सुंदर सुंदर निसर्ग सौंदर्य सभोवताली. आणि अशा वातावरणामध्ये मी जेवण करता भावांनो, याले म्हणते स्वर्ग सुख.